नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आता शेतकऱ्यांना त्यांचं शेतकरी ओळख क्रमांक काढण्यासाठी सी एस सी सेंटरचे उंबरठे झिजवण्याची गरज नाही आहे. मी असं का म्हणतोय, तर त्याचं कारण राज्य सरकारनं आता जी काही महाराष्ट्र agristack फार्मर रजिस्ट्रीची जी काही वेबसाईट आहे ती शेतकऱ्यांसाठी खुली केलेली आहे. म्हणजे आता सी एस सी सेंटरकडे जाऊन शेतकऱ्यांना या योजनेसाठी किंवा या प्रकल्पाच्या अंतर्गत आपले नाव नोंदणी करण्याची गरज नाही आहे. शेतकरी त्यांच्या मोबाईलवरून या agristack फार्मर रजिस्ट्रीमध्ये नोंदणी करू शकतात. आत्तापर्यंत राज्यातील जवळपास एक कोटी शेतकऱ्यांनी या agristack योजनेच्या अंतर्गत त्यांची नोंदणी केलेली आहे आणि त्यांना डिजिटल ओळखपत्र हे मिळालेलं आहे. परंतु अद्यापही जवळपास एकाहत्तर लाख शेतकरी या ओळखपत्रापासून वंचित आहेत. त्यामुळं राज्य सरकारनं असा निर्णय घेतला आहे की आता शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवरूनच हे रजिस्ट्रेशन करता यावं. त्यामुळे आधी तुम्ही जे काही सी एस सी सेंटरवाल्याकडे जात होतात, त्यांना पैसे देत होतात, ते करण्याची आता शेतकऱ्यांना गरज पडणार नाही आहे. तर रजिस्ट्रेशन नेमकं कसं करायचं याच्या सोप्या पद्धती आहेत, फक्त एक एक स्टेप आपण फॉलो करायची आहे. तर सुरुवातीला तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवरती जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्ही तिथं टाईप करायचं आहे फार्मर agristack रजिस्ट्री. असं जर तुम्ही टाईप केलं किंवा असं टाईप करायचं नसेल, तुम्हाला इंग्लिश येत नसेल, तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून या वेबसाईटवरती डायरेक्ट येऊ शकता. इथं तुम्ही गुगल ओपन केलं, त्याच्यामध्ये सर्च केल्यानंतर तुम्हाला ही सगळी काही माहिती दिसणार आहे. ॲग्रीस्टॅकची वेबसाईट जी आहे ती तुमच्यासमोर तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल, तुम्ही ती स्क्रीनमध्ये सुद्धा पाहू शकताय. तर ॲग्रीस्टॅकचं मेन पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला उजव्या बाजूला दोन ऑप्शन दिसत आहेत. एक आहे ऑफिशियल्स आणि दुसरा आहे फार्मर. तर आपण शेतकरी म्हणून ही नोंदणी करणार आहोत, त्यामुळे आपण शेतकरी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला इथं क्रिएट अकाउंट हे करायचं आहे, कारण की आपलं रजिस्ट्रेशन या वेबसाईटवरती झालेलं नाही आहे. क्रिएट अकाउंटला क्लिक केल्यानंतर खाली जे काही तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवरती दिसतंय की क्रिएट अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट एक आपल्यासमोर पेज ओपन होतं आणि त्या पेजवरती आपल्याला आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. जो काही रिकामा रकाना दिसतोय त्याच्यामध्ये आधार क्रमांक तुमचा टाकून घ्यायचा आहे. मी माझा आधार क्रमांक इथं टाकलेला आहे. आता त्यानंतर हा आधार क्रमांक आपल्याला व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. तर व्हॅलिडेशनसाठी आपण क्लिक करून फक्त बाजूला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या रजिस्टर आधार मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी क्रमांक हा आपल्याला या खालच्या ओ टी पीच्या रकान्यात टाकायचा आहे. के वाय सीच्या डिटेल्स दिसतील, म्हणजे शेतकऱ्याचं जे काही आधार कार्डवरती नाव आहे, पत्ता आहे, जन्मतारीख आहे, या सगळ्याची माहिती, पिनकोडपासून ही सगळी माहिती इथं आपल्याला पाहता येणार आहे. त्याच्या खाली मोबाईल नंबर हा एक ऑप्शन देण्यात आलेला आहे आणि mobile number link with AgriStack platform हे जे काही ऑप्शन आहे त्याच्या खाली मोबाईल नंबर आपला परत एकदा आपल्याला टाकायचा आहे. तिथं मोबाईल नंबर आपण टाकला, आपल्यासमोर एक एंटर ओ टी पी असं एक रकाना ओपन होईल.
इंटर ओ टी पीवरती म्हणजे तुमच्या मोबाईल नंबरवरती आणखी एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी आपल्याला इथल्या रकान्यात टाकायचा आहे ओ टी पीच्या आणि त्यानंतर खाली जे काही ऑप्शन दिसतोय सबमिटचा त्यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण ॲग्रीस्टॅकच्या प्लॅटफॉर्मवरती आपला मोबाईल नंबर तर रजिस्टर केला आहे. आता मात्र आपल्याला आपला एक पासवर्डसुद्धा तयार करायचा आहे. तर पासवर्ड कस कसा तयार करायचा आहे त्याचीही सोपी पद्धत आहे. खाली सेट पासवर्ड असा ऑप्शन दिसतोय, त्या ऑप्शनमध्ये आपल्याला सेट पासवर्डमध्ये आपला एक क्रमांक टाकायचा आहे, जो काही तुम्हाला पासवर्ड म्हणून सेव्ह करायचा आहे. नाव आणि नंबर असं सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. तोच पासवर्ड दुसऱ्या रकान्यात सुद्धा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे कन्फर्म पासवर्डच्या रकान्यात सुद्धा तो जो काही न्यू सेट पासवर्ड करायचा होता तोच आपल्याला इकडे पण टाकून घ्यायचा आहे. ते केल्यानंतर आता क्रिएट अकाउंट तरी झालेलं आहे, म्हणजे अकाउंट तर तयार आपलं झालेलं आहे. इथे आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. मेन पेजवरती आल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर हा जो काही आहे तो मोबाईल नंबरच्या रकान्यात टाकायचा आहे. खाली पासवर्डवरती क्लिक करायचं आहे, तिथं खाली रकान्यात आपला पासवर्ड जो काही आपण सेट केलेला आहे तो टाकायचा आहे आणि खाली जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा त्या रकान्यात आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. ते केल्यानंतर खाली जे काही लॉग इनचं ऑप्शन दिलेलं आहे त्या लॉग इनच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली सगळी डिटेल्स आपल्याला पुन्हा एकदा स्क्रीनवरती पाहायला मिळतील. त्याच्या खाली हिरव्या रंगाच्या एका चौकोनी एक रजिस्टर फार्मर अशा पद्धतीचा ऑप्शन असेल, त्या रजिस्टर फार्मरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक साधारण असं विचारलं जाईल की मोबाईल चेंज कन्फर्मेशन काय आहे का, म्हणजे तुमचा नंबर तुम्हाला मोबाईल नंबर बदलायचा आहे का, तर आपण तिथं नो म्हणून याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होतं. इथं फार्मर डिटेल्समध्ये आपलं जे काही नाव आहे ते आपल्याला मराठी भाषेमध्ये लिहायचं आहे. त्याच्यासाठी मराठी भाषेचा तुम्हाला टाईप करता आला पाहिजे तो जो काही फॉन्ट आहे तो. आता जे आधार कार्डवरती नाव आहे जे तुम्हाला दिसतंय स्क्रीनवरती तेच तुम्हाला इकडे मराठीमध्ये टाईप करायचं आहे. आणि त्याच्यासमोर आपल्याला हे लक्षात ठेवा की तिथं स्पेस किंवा कोमा, फुल स्टॉप असलं कुठलंही चिन्ह वापरायचं नाही आहे. तसं जर तुम्ही केलं आणि मराठीत जरी नाव टाकलं तरी ती प्रोसेस पुढे जात नाही. त्याच्यामुळे नेम मॅच हा जो काही ऑप्शन आहे तो शंभर टक्के आपल्याला दाखवला पाहिजे. त्यानंतर खाली आपलं जे काही कास्ट कॅटेगरी आहे ती आपल्याला निवडून घ्यायची आहे. तुम्ही ज्या कास्टच्या कॅटेगरीमधनं येत असाल ती निवडून घ्यायची आहे. त्यानंतर फार्मर आयडेंटिफायर टाईप या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला काय दिसतं तर तुम जी काही तुमची शेतजमीन आहे त्याचे मालक तुमचे वडील असतील तर त्या जमिनीच्या मालकाचे तुम्ही कोण या पद्धतीनं, म्हणजे तुम्ही तुमच्यातलं नातं काय आहे ते निवडायचं आहे. म्हणजे मुलगा असेल तर मुलगा, पत्नी असेल तर पत्नी, पती असेल तर पती, या पद्धतीचे हे सगळे, किंवा मुलगी असेल तर मुलगी, या पद्धतीचे हे सगळे काही ऑप्शन इथं दिलेले आहेत. फार्मर डिटेल्समध्येच खाली आपल्याला न्यू बिझनेस असा एक ऑप्शन विचारला जाईल, तिथं त्याच्यावरती क्लिक करून नो म्हणून टाकायचं आहे. त्यानंतर नो सिलेक्ट केल्यानंतर खाली रेसिडेन्शियल डिटेल्समध्ये आपल्याला आपलं जे काही गाव आहे, आधार कार्डवरून तुमची ही माहिती घेतलेलीच आहे, फक्त तुमचे जे काही गाव आहे त्या गावाचं नाव हे लोकल लँग्वेजमध्ये म्हणजेच आपल्या भाषेमध्ये आपल्याला मराठीमध्ये ते लिहायचं आहे आणि ते आपण इथं टाईप करून घ्यायचं आहे. टाईप केल्यानंतर आपल्याला पुढचा एक ऑप्शन आहे, याच्यामध्ये इन्सर्ट लेटेस्ट रेसिडेन्शियल डिटेल्सवरती आपल्याला खाली जो काही टीक रकाना दिसतोय त्या रकान्यात टीक करायची आहे आणि टीक केल्यानंतर आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे, आपला तालुका निवडून घ्यायचा आहे, आपलं गाव निवडून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपला पिनकोडसुद्धा आपल्याला तिथं निवडून घ्यायचा आहे. अर्थात गाव निवडलं की पिनकोड फेच केला जातो. इथपर्यंतची प्रोसेस तुम्ही व्यवस्थित केलेली असेल तर आता पुढे लँड होल्डर डिटेल्स पण आपल्याला इथं भरायचे आहेत. तर तिथे ऑप्शन आहे लँड होल्डर डिटेल्समध्ये, तर आपल्याला तिथं ओनर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑक्युपेशन डिटेल्स पण विचारल्या जातील, म्हणजे आपला व्यवसाय जो काही आहे त्याच्याबद्दलची माहिती विचारली जाईल. तर इथं आपल्याला दोन्हीही जे काही ॲग्रिकल्चर आणि लँड ओनिंग फार्मर हा जो काही दोन ऑप्शन दिसत आहेत तर त्या दोन्हीही ऑप्शनच्या समोरचे जे काही रिकामे रकाने आहेत त्याच्यावरती टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर आपल्यासमोर खाली लँड डिटेल्समध्येच फेच लँड डिटेल्स असा एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत आपला इथं आपल्याला जिल्हा टाकायचा आहे, गाव टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे आणि हे निवडून घेतल्यानंतर आपला आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही ज्यावेळेस गाव आणि जिल्हा आणि तुमचा तालुका निवडाल त्यावेळेस तुमचा खाते क्रमांक आणि त्यासोबतच सर्वे नंबरसुद्धा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर सबमिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर लगेचच उजव्या बाजूला जे my name is not there in the list of owners असा जो काही पर्याय दिसतोय त्याच्यावरती पटकन क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची जी काही डिटेल्स आहेत, खाते क्रमांकानुसार जी काही शेतजमिनीचे डिटेल्स आहेत त्याचा एक तक्ता तुमच्यासमोर येईल. तर इथं तुमचं नाव दिसेल, तुम्हाला तुमचा गट क्रमांक दिसेल, तुमचं क्षेत्र नेमकं तुमच्या नावावर किती याची सगळी माहिती दिसेल. तर तुमचं जे काही नाव असेल त्या गट क्रमांकामध्ये, खाते क्रमांकामध्ये त्यातला तुमचा गट निवडायचा आहे आणि त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या नावासमोर क्लिक केल्यानंतर पुढे फार्मरचा लँड प्लॉट डिटेल्स असा एक पर्याय दिसेल. तर तिथे आपल्याला फार्म लँड टाईप याच्यामध्ये ॲग्रिकल्चर हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर आयडेंटिफायर टाईपमध्ये आपल्याला एस ओ करायचं आहे, कारण की माझ्या वडिलांच्या नावावरती जमीन आहे आणि मी मुलगा आहे त्याच्यामुळे एस ओ. त्यानंतर आपल्याला आयडेंटिफायर नेम जे काही आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुमचं तुमचे पती असतील, तुमचे वडील असतील तर किंवा तुमचा मुलगा असेल तर त्याचं नाव तुम्ही तिथं टाकू शकता. ते टाकल्यानंतर खाली ऑप्शनवरती जो काही ऑप्शन दिलेला आहे ॲड लँड डिटेल्स, तर त्या ॲड लँड डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लँड डिटेल्सचा परत आपण त्या पेजवरती येऊ आणि तिथं आपल्याला लँड डिटेल्सच्या खाली जो काही रकाना दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता आपण इथं क्लिक करून व्हेरीफाय ऑल लँड करून घेतल्यानंतर आपल्याला खाली डिपार्टमेंटल अप्रुव्हलसाठी हे पाठवायचं आहे, त्याच्यामुळे तिथं रेव्हेन्यूचा जो काही ऑप्शन आहे त्याला म्हणजे महसूल विभागाला आपण हे पाठवणार आहोत, ते पाठवायचं आहे. त्याच्यानंतर फार्मरचा कन्सेंट द्यायचा आहे आणि कन्सेंटवरती सुद्धा क्लिक करायचं आहे. ते वाचून घ्या व्यवस्थित, तुम्हाला वेळ असेल तर. ते वाचून घेतल्यानंतर सेव्हवरती क्लिक करा. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर प्रोसेस टू ई साईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर यासाठी खालील गोष्टी अधिकृत करतोय यावरती क्लिक करायचं त्या बॉक्सवरती. ते केल्यानंतर व्ही आय डी किंवा आधार क्रमांक, तुमचा आधार क्रमांक ह्या रकान्यात टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकून घेतल्यानंतर ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती खालच्या क्लिक करायचं आहे. ओ ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती आलेला असेल तर तो या ओ टी पी एंटर करा या रकान्यात टाकायचा आहे आणि ओ टी पीची पडताळणी करा या खालच्या निळ्या रंगाच्या रकान्यावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ओ टी पी तुमचा व्हेरीफाय करून घेता आणि त्यानंतर तुमचं जे काही फार्मर रजिस्टर I D आहे तो तयार झालेला असेल. आता एक मेसेज तुमच्या मोबाईलवरती येईल, त्या मोबाईलच्या मेसेजमध्ये तुम्हाला तुमच्या बाकीच्या डिटेल्स दिलेल्या असतील, त्याच्यामध्ये ॲग्रीस्टॅक सक्सेसफुली रजिस्टर असा तो मेसेज असेल अशा आशयाचा. त्यासोबतच तुम्ही इथं वेबसाईटवरती डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती सुद्धा तुमचं जे काही डॉक्युमेंट आहे, तुम्ही रजिस्टर केलेलं, तुम्ही माहिती दिलेली, ते सुद्धा तुम्ही पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करून ठेवू शकता. फार्मर रजिस्ट्री एनरोलमेंट डाटा या पद्धतीचं ते डॉक्युमेंट्स असतं आणि ते सुद्धा तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय. या पद्धतीने तुम्ही तुमची register farmer unique I D हे तयार करू शकता आणि यातनं पीक विमा असेल, हमीभाव असेल किंवा कर्जमाफी असेल, या सगळ्या प्रकारच्या योजनांसाठी ही जी काही फार्मर रजिस्ट्री आहे ती र अनिवार्य करण्यात आलेली आहे पंधरा एप्रिलपासून. तर राज्यातील कृषी विभागानं त्याची अंमलबजावणीसुद्धा केलेली आहे. त्यामुळं तुम्ही आता या फार्मर युनिक I डीसाठी मोबाईलवरूनच तुमच्या अशा पद्धतीनं रजिस्टर करू शकतायत. मी या माहितीसोबत तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली का, फायदेशीर वाटली का, तुम्हाला अशा पद्धतीनं तुमच्या मोबाईलवरनं रजिस्ट्रेशन करता येईल का? कमेंट बॉक्समध्ये तुमची जी काही प्रतिक्रिया असेल, हो असेल तर हो, नाही असेल तर नाही म्हणून नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. अशाच प्रकारचे विविध विषयांवरचे व्हिडिओ Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर असतात. त्यामुळं तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू. तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.